नमस्कार मित्रांनो, श्रीकृष्ण म्हणतात, जर तुम्ही एखाद्यावर प्रेम करता, त्या व्यक्तीला पूजण्याचे भाव तुमच्या मनात जर उमटत नसतील तर ते प्रेम प्रेम नाही, ते फक्त आकर्षण आहे. कारण खरं प्रेम म्हणजे ते बाहेरून नसतं, तर आत्म्याशी आत्म्याचं मिलन असतं. तुम्ही पाहिलं असेल राधाकृष्णाचं प्रेम, भलेही त्यांचं प्रेम खूप दिव्य होतं, पण ते एका जुदाईमुळं राधेच्या मनात एक वेदना सोडून गेलं. एक स्त्री जर तुमच्या न बोलण्याने, तुमच्या कॉल किंवा मेसेज न करण्याने पण सारखं सारखं जर ती तुमच्यावर रागवत असेल तर तुम्ही समजून जा तिचा राग, समजून जा की ती स्त्री तुमच्या प्रेमात पागल आहे आणि ती तुमचं प्रेम मिळवण्यासाठी कोणत्या पण थराला जाऊ शकते. जर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असंच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा ही विनंती करते.